नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मध्ये जे काही शिक्षकांच्या बद्दल एक दोन तीन विषय राहिले ते कुठे आहे बाबा? 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीचे सेवेत आलेल्या सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या बाबतीमध्ये आणि त्याचबरोबर 20%, 40%, 60% अनुदान घेत असलेल्या शाळांना 2011 साली अस्तित्वात असलेल्या प्रचलित धोरणानुसार पुढे अनुदान देणं हा एक विषय आहे. आणि शाळांना वेतनेतर अनुदान सातव्या वेतन आयोगानुसार देणं आणि आदिवासी आश्रमशाळेची कामकाजाची वेळ 11 ते 5, मला त्यांनी त्याविषयी चर्चेमध्ये देखील सांगितलं. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो, जास्त काय मी भाषण करत नाही मोठं, पण आचारसंहिता संपल्यानंतर सकारात्मक दृष्टिकोनातून सोडवू आणि आपल्या या सर्व मागण्यांना मध्ये जे काही शिक्षकांच्या बद्दल एक दोन तीन विषय राहिले ते कुठे आहे बाबा? 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीचे सेवेत आलेल्या सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या बाबतीमध्ये आणि त्याचबरोबर 20%, 40%, 60% अनुदान घेत असलेल्या शाळांना 2011 साली अस्तित्वात असलेल्या प्रचलित धोरणानुसार पुढे अनुदान देणं हा एक विषय आहे. आणि शाळांना वेतनेतर अनुदान सातव्या वेतन आयोगानुसार देणं आणि आदिवासी आश्रमशाळेची कामकाजाची वेळ 11 ते 5, मला त्यांनी त्याविषयी चर्चेमध्ये देखील सांगितलं. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो, जास्त काय मी भाषण करत नाही मोठं, पण आचारसंहिता संपल्यानंतर सकारात्मक दृष्टिकोनातून सोडवू आणि आपल्या या सर्व मागण्यांना त्यामुळे काही असं काय ते वावग मागण्या आपल्या नाही आहेत. त्यामुळे
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.